सांगली जिल्ह्याचे जगभरामध्ये नावलौकिक करणारी जगामधील सर्वात लहान मेकअप आर्टिस्ट धैर्य वाटेने सेडेस्को इंटरनॅशनल मेकअप मीडिया प्रमाणपत्र मिळवले. 18 जानेवारी 2024, 10 वर्षाच्या धैर्य वाटेने सांगलीकरांचं नाव जगापर्यंत पोहोचवलं. तिने सेडेस्को इंटरनॅशनल मेकअप मीडिया प्रमाणपत्र मिळवलं. ही परीक्षा इंटरनॅशनल स्वित्झर्लंडतर्फे घेतली जाते. यात उच्च कोटीच्या मेकअप आर्टिस्ट प्रमाणित केले जातात. यात प्रमाणपत्र जगातील सर्व देशांमध्ये मेकअप क्षेत्रात उच्च कोटीचं मानलं जातं. यामध्ये धैर्या वाटेने प्रथमच वयाच्या 10व्या वर्षी ही परीक्षा उत्तीर्ण होऊन जगातील सर्वात लहान मेकअप आर्टिस्ट होण्याचा मान पटकावला. धैर्या वाटेची उपलब्ध एकदम विचारतंत्र कुशल परीक्षेचे आणि पुन्हा शिक्षणाचे साक्षात्काराचा एक संपूर्ण अनुभव असून धैर्याने मेकअप क्षेत्रातल्या या कलेला सुरुवात ती तिसऱ्या वर्षापासून केली होती, ज्यामुळे ती आपल्याकडून स्वतंत्रपणे मेकअप शिकली. तिचे शिक्षण मिळवणारे मार्गदर्शक तिचे आईप्रमाणे मेकअप कलावंत स्मिता प्रशांत भाटे व वडील प्रशांत भाटे यांचे साथ आणि समर्थनाचे स्तंभ झाले आहे. एवढ्या छोट्याशा वयामध्ये जगभरामध्ये नावलौकिक करणाऱ्या धैर्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.